आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला लवकरच सुरुवात होत आहे आणि श्रावणामध्ये अनेक सारे उपाय हे भक्त करत असतात. आपल्या आयुष्यातील संकट, विघ्न, अडचणी दूर व्हावेत आणि भोलेनाथांची कृपा आपल्यावर व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. मग हे उपाय तुम्ही धनप्राप्तीसाठी, सौभाग्यप्राप्तीसाठी किंवा संतानप्राप्तीसाठी करत असतात. प्रत्येकाचे उपाय करण्यासाठीची म्हणजे प्रत्येकजण उपाय जो आहे तो वेगवेगळ्या कारणांसाठी करत असतो. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये विशेष करून हे उपाय खूप जास्त केले जातात, कारण सर्वांना माहीत आहे जो कोणी भोलेनाथांची सेवा मनापासून करतो, पूर्ण श्रद्धेने करतो, त्याची प्रत्येक इच्छा भोलेनाथ पूर्ण करतात. तर आपल्याला अशीच सेवा किंवा उपाय श्रावण महिन्यातील सोमवारी करायचा आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही श्रावणातल्या सोमवारी करू शकता. असं काही नाही पहिल्याच सोमवारी करावं, दुसऱ्याच करावं. तुम्हाला समजा हा व्हिडिओ उशिरा तुम्ही बघ बघितला तर तुम्ही अगदी पाचव्या सोमवारी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा दर सोमवारी जरी तुम्ही हा उपाय केला तर खूप उत्तम. बघा, हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या कामातील विघ्न दूर होऊन आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळावं, प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, यासाठी आपल्याला हा अवश्य उपाय करायचा आहे. कारण जो कोणी भोलेनाथांवर पूर्ण श्रद्धा ठेवून हा उपाय करतो त्याची प्रत्येक इच्छा भोलेनाथ पूर्ण करतात. बघा, त्यापूर्वी थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे की श्रावणातल्या सोमवारी तुम्ही अवश्य शिवपिंडीवरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक करत चला. शिवमंदिरामध्ये जाऊन हे करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही जलाभिषेक शिवपिंडीवर करत चला. जी ती शिवामूठ जी आहे ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. कारण शिवामूठ शिवपिंडीवरती श्रावणी सोमवारी अर्पण केल्यामुळे त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, त्याचं आपल्याला खूप चांगलं फळ मिळत असतं. त्यामुळे बघा, या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत. शिवालयामध्ये जाऊन शक्य नसेल तर घरच्या शिवपिंडीवरती जलाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक अवश्य तुम्ही करायचा आहे. आणि ते जल, ते दूध ज्याचा आपण अभिषेक केलेला आहे तर ते तीर्थ म्हणून घरातील सर्वांना अवश्य तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी दिलं पाहिजे. फक्त श्रावणातल्या सोमवारीच पूजन करायचं असं नाही, श्रावणामध्ये प्रत्येक दिवस तुम्ही शिवपिंडीचे पूजन हे केले पाहिजे. जलाभिषेक हा केला पाहिजे. जलाभिषेक हा महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही ही सेवा करायची आहे. एक तरी बेलाचं पान आपण श्रावणातल्या सोमवारी आणि इतर दिवशी पण महादेवांना अर्पण केलं पाहिजे, शिवपिंडीवर अर्पण केलं पाहिजे. शिवालयामध्ये जाणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही श्रावण सोमवारी किंवा श्रावणामध्ये शिव शिवालयात गेलं पाहिजे, तिथे महादेवांचं दर्शन घेतलं पाहिजे. ते शक्य नसेल तर घरामध्ये तरी तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पूजन केलं पाहिजे. जी शिवामूठ आहे ती घरातल्या तरी शिवपिंडीवरती आपण अर्पण केली पाहिजे. बघा, तुम्ही सेवा कुठे जाऊन करता यापेक्षा तुम्ही किती भक्तिभावाने, किती श्रद्धेने ही सेवा करता याला खूप जास्त महत्त्व आहे. जे भोलेनाथ आहेत ते फक्त भक्तीचे भुकेलेले असतात. ते हे बघत नाही की तुम्ही कुठे जाऊन सेवा करताय, ते फक्त बघतात की आपला भक्त किती मनोभावे आपली सेवा करत आहे. तर बघा, या काही गोष्टी आहेत त्या अवश्य तुम्ही पाळा. श्रावणातले सोमवार करणं, त्यां व्रत करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही करा. तुमच्या तब्येतीला झेपत असेल तर करा, नसेल झेपत तर तुम्ही मनोभावे भोलेनाथांचं स्मरण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्ही जप करा किंवा शिवलीलामृताचं पठण तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये करू शकता. शिवस्तुती वाचू शकता, ऐकू शकता. तुम्हाला जमेल तशी आणि तेवढी तुम्ही सेवा करायची आहे. पूर्ण भक्तीने करा, पूर्ण श्रद्धेने करा. तुमचं प्रत्येक जे काम आहे ते पूर्ण होईल. भोलेनाथ नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. बघा, तसाच उपाय आपल्याला बेलाच्या पानांचा करायचा आहे. बेलाच्या पानांचं खूप महत्त्व आहे. सर्वांना माहीत आहे हे की महादेवांना, शिवाला बेलपान हे अर्पण केलं जातं. बेलपान हे खूप महत्त्वाचं असतं शिवपूजनामध्ये. आणि श्रावण महिन्यामधील प्रत्येक सोमवारी आपण बेलपत्र हे शिवपिंडीवर अर्पण केलंच पाहिजे. बघा, प्रत्येक सोमवारीच असं नाही तर प्रत्येक दिवशी जर तुम्हाला मिळालं एक जरी बेलपान तरी तुम्ही अवश्य ते शिवपिंडीवरती अर्पण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तर अशाच या बेलपानांचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, श्रावणामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल, ज्या सोमवारी जमेल, श्रावणातल्या सोमवारी किंवा ज्या दिवशी जमेल तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. जिथे कुठे बेलाचं झाड आहे तिथे तुम्ही जा आणि श्रावणातल्या सोमवारी अवश्य तिथे तुम्ही दिवा प्रज्वलित करा. बघा, हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होणार म्हणजे होणार. तर बघूया आता बेलपानाचा उपाय काय करायचा. यासाठी तुम्हाला एकशे आठ बेलपत्र लागणार आहेत. एकशे आठ नसतील तर एक बेलपत्र घ्या, पाच असतील पाच घ्या, अकरा असतील अकरा घ्या, किती तुम्हाला मिळतील तेवढी बेलपत्र घ्या. त्याला तीन पानं असली पाहिजे असं हे बेलपत्र घ्या. ताजी बेलपत्र घ्या.
आणि अशा प्रकारे आपल्याला ती घ्यायची आहे. समजा एकच बेलपत्र मिळालेलं आहे तुम्हाला, काय करायचं, शिवपिंड घ्यायची, त्यावरती जलाभिषेक, दूध दुग्धाभिषेक करायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय असं मंत्र म्हणत तुम्हाला ते बेलपत्र अर्पण करायचे. गुळगुळीत जी बाजू आहे, मऊ बाजू, ती शिवपिंडीला स्पर्श होईल अशा पद्धतीने ते अर्पण करायचे. पुन्हा समजा तुमच्याकडे एकच पान आहे, पुन्हा ते उचलायचं पान, पुन्हा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा ते पान उचलायचं, पुन्हा तुम्हाला ते अर्पण करायचे. असं तुम्ही एकवीस वेळा करू शकता, एकशे आठ वेळा करू शकता. त्यानंतर तुमची सेवा झाल्यानंतर समजा एकवीस वेळा तुम्ही करणार असाल तर एकवीस वेळा हे पान अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून किंवा एकशे आठ वेळा अर्पण केल्यानंतर तुम्हाला दिवसभर म्हणजे श्रावणातल्या सोमवारी तिथेच ठेवायचं आहे ते पान त्या पिंडीवरती. आणि संध्याकाळी काय करायचं आहे, झोपायच्या आधी ते बेलपत्र उचलायचं आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचं. तिजोरी म्हणजे कुठे, जिथे तुम्ही कागदपत्र, महत्त्वाच्या वस्तू, दागदागिने ठेवत आहात तिथे तुम्हाला हे बेलपत्र ठेवायचे किंवा तुमच्या पाकिटात तुम्ही ठेवू शकता पैशांच्या. फक्त अशा ठिकाणी ठेवा की जिथे तुमचे सतत हात लागणार नाहीत, कारण स्त्रियांना मासिक धर्म असतो किंवा आपण समजा नॉनव्हेज खाल्लेलं आहे तर तुमचा हात त्या ठिकाणी जाऊ शकतो. तर अशा ठिकाणी ठेवा की जिथे तुम्ही वारंवार हात लावणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करत असताना भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी असू असू देत, माझ्या प्रत्येक अडचणीतून मला मुक्त कर, त्याचबरोबर धनप्राप्ती होऊ दे, माझं दारिद्र्य दैन्य सर्व दूर होऊ देत. माता लक्ष्मीचं पण स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीने स्थिर राहावे आपल्या घरामध्ये, यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हे पान तुम्हाला तिजोरीत ठेवून द्यायचं आहे. प्रत्येक सोमवारी तुम्ही श्रावणातल्या सोमवारी ही सेवा करू शकता. बघा, यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा नेहमी राहते आणि आपल्यावर भोलेनाथांचा आशीर्वाद राहतो. त्यामुळे आपल्याला अवश्य ही सेवा करायची आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी तुम्ही अशा प्रकारे एक पान हे तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि तुमच्याबरोबर देखील तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुम्हाला नेहमी प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल आणि कामामधले अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊन प्रत्येक काम हे मार्गी लागेल. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा. मासिक धर्म असेल, वेटाळ असेल, सूतक असेल त्यामध्ये तुम्ही हा उपाय करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय श्रावणातील प्रत्येक सोमवारी करता येईल.